चंद्रभागा नदी पंढरपूर एक पवित्र आणि निसर्गरम्य ठिकाण. चला तर मग आपण काही विशेष माहिती पाहूया. पंढरपूर येथे चंद्रभागा भीमा नदीचे विशेष महत्त्व आहे. ही नदी पंढरपूर शहराच्या काठाने वाहते आणि तिची धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. चंद्रभागा नदीचे नाव. चंद्रभागा नदीला भीमा असेही म्हटले जाते, पण नदीचा प्रवाह अर्धचंद्राकृती असल्यामुळे तिला चंद्रभागा असे नाव पडले असे म्हटले जाते. सांस्कृतिक महत्त्व. चंद्रभागा नदीला महाराष्ट्राच्या संस्कृतीत विशेष महत्त्व आहे. अनेक अभंगात या नदीचे वर्णन आहे आणि ती महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासाचा एक भाग आहे. चंद्रभागा नदीत स्नान केल्याने पापे धुतली जातात अशी मान्यता आहे. धार्मिक महत्त्व. विठ्ठलाचे मंदिर पंढरपूर शहरात आहे आणि चंद्रभागा नदीच्या काठावर वसलेले आहे. दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीसाठी भाविक पंढरपूरला येतात आणि चंद्रभागा नदीत स्नान करतात. पर्यटन. पंढरपूर शहर आणि चंद्रभागा नदी पर्यटकांसाठी एक आकर्षक ठिकाण आहे. येथे येऊन भाविक आणि पर्यटक नदीच्या काठावर वेळ घालवतात आणि धार्मिक विधींमध्ये सहभागी होतात. इतिहासाच्या पाऊलखुणा, अद्भुत निसर्गसौंदर्य आणि श्रद्धेची पराकाष्ठा यामुळे पंढरपूरचा प्रवास अविस्मरणीय ठरतो. तर मग करा आपल्या पंढरपूरच्या यात्रेची तयारी आणि अनुभव घ्या भक्तीच्या या सुवर्णशोभेचा, श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पावन भूमी.